मी हरिश्चंद्र मकरध्वज शंकर, राहणार लोहटा पूर्व. मला हृदयविकाराचा आजार झाला होता. मग ते डॉक्टरनी मला एन्जिओग्राफी करायला सांगितली होती. तर मी इथून डायरेक्ट राणादादाच्याकडून पत्र घेतलं आणि मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर त्यांनी तिथं नुसतं पत्र घेतल्याबरोबर त्यांनी सगळी व्यवस्था केली. 4 दिवस मला ठेवून घेतलं, सगळ्या चाचण्या केल्या, एन्जिओग्राफी केली. एक रुपयासुद्धा फीस माझ्याकडून घेतली नाही. उलट येताना मला तिकिटाला पैसे द्यायले होते. मी म्हणलं माझ्याकडे आहेत, मी काही पैसे घेत नाही. त्यांनी एन्जिओग्राफीमध्ये काही सुद्धा निघालं नाही म्हणले, फक्त 2 गोळ्या चालू ठेवा. खाण्यापिण्याची, जेवणाची, राहण्याची सगळी सोय त्यांनी केली आपली तिथं. बाहेर मला इथं लातूरला एन्जिओग्राफी करायला 25,000 रुपये खर्च सांगितला होता. त्याने एक रुपया सुद्धा घेतला नाही, फ्रीमध्ये एन्जिओग्राफी करून गेली. कारण आमचा एक मित्र आहे दाब्याचा, होनराव म्हणून, तर त्याची एन्जिओग्राफी केली ती त्यांनी 3 लाख रुपये बिल सांगितलं होतं इथं. पण तिथं गेल्यानंतर त्यांचं ऑपरेशन झालं, त्यांनी फ्रीमध्ये करून आले, त्यांनीच मला तिकडे नेलं. तर तेवढ्या बाबतीमध्ये मी आमदार राणादादा यांचा अति म्हणजे ऋणी आहे, कारण त्यांनी एवढ्या जिल्ह्यासाठी सेवा एवढ्या केल्यात की हजारो पेशंट दुरुस्त करून आपल्या जिल्ह्यातले पाठवले त्यांनी. त्यांचे उपकार मानावे एवढे कमीच आहेत.